तीर्थक्षेत्र संगम माहुली आणि पाटखळ हद्दीतील श्री कृष्णा वेण्णा संगम तीरावर असलेल्या श्री संगमेश्वर तथा सुवर्णेश्वर मंदिरातील शिवलिंगावर जसं कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात आणि ओरिसाच्या सूर्य मंदिरात सूर्यकिरण येऊन किरणोत्सव पाहायला मिळतो, त्याचप्रमाणे संगम माहुली येथील श्री संगमेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवसापासून पुढे येणाऱ्या 10 दिवस हा सूर्यकिरणोत्सव भक्तांना पाहावयास मिळतो आणि शिवलिंग सोन्याचं असल्यासारखं दिसतं. हा योग श्री संगमेश्वर मंदिर पाटखळ येथील शिवलिंगावर येण्यास सुरुवात झाली आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या अद्भुत प्रसंगाचा लाभ घ्यावा असं शिवभक्तांना आवाहन केलं आहे. सूर्यकिरण येण्याची वेळ सकाळी 6:45 ते 7:13 पर्यंत.